जत्रेमध्ये आपण फिरतोय आणि आता पाहिलं तर आपल्या समोर प्रचंड गर्दीचा असा आपण लांबच लांब मिठाईचे दुकान आपल्याला दिसतात इथं बघा. हा धोत्र्याचा फळ ना, हा हा बघा, हा धोत्र्याचा फळ आहे. आणि नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. मित्र हो, आपल्या व्हिडिओचा टायटल पाहिलं असेल, थंबनेलमध्ये पाहिलं असेल की जेव्हा महानगरामध्ये जत्रा भरते, तर हो महानगरामध्ये जत्रा भरते म्हणजे मी आता आहे नवी मुंबईत पावणे या गावी. कसं होतं की मुंबईच्या आसपास जी गावे होती, आता गावांचं शहरीकरण झालेलं आहे, परंतु गावाचं शहरीकरण जर झालं तर त्याची प्राचीन मंदिरे आहेत आणि मंदिरांचे उत्सव आहेत आणि त्या उत्सवानिमित्त भरणारी जत्रा, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ह्या म्हणजे कसं आहे की इथे गावं होती, त्या गावाचा एक इतिहासाची साक्ष देणाऱ्या गोष्टी आहेत. तर आज आहे महाशिवरात्री आणि आता संध्याकाळचे वाजले 6:30 आणि आता आपण थोड्याच वेळात जत्रेला जाणार आहोत, जत्रेची मजा अनुभवणार आहोत. पण त्याआधी काय करणार आहोत की आपण स्वयंभू श्री पावणेश्वरचे दर्शन घेणार आहोत. आपण जर आता बघितलं तर बघा, आपण पावणेश्वर मंदिरासमोर आहोत आणि जर प्रचंड गर्दी आहे इथे बाजूला जर आपण पाहिलं तर आता बघा बाजूला नारळ वगैरे विकायला आहेत. आणि आपण जर पुढे गेलो तर बघा ह्यावेळी ना खूप छान सोय, ह्यावेळी नाही मागच्या वेळी देखील होती. बघा, श्री क्षेत्र पावणेश्वर भक्तांचे हार्दिक स्वागत, मोफत पिण्याचे पाणी, बघा पिण्याचे पाणी आणि पादत्राणे ठेवण्यासाठी चक्क पिशव्यांचा वापर केलेला आहे आणि खूप सुंदर असं व्यवस्थापन आपण आता इथे पावणेश्वर देवस्थानच्या जवळ आपण पाहत आहात. बघा एकदम बघा, आपण जर पाहिलं तर बघा इथे पावणेश्वर मंदिर आहे आणि आता प्रचंड गर्दी दर्शनाला आहे. बघा सर्वकडे एकदम मॅनेजमेंट वगैरे खूप छान आणि उत्तम असं आहे. प्रश्न पडला असेल की आता एवढी गर्दी आहे आणि आपण आता लगेच कसं दर्शन करायचं, तर तुम्हाला मी सांगतो की मी एक दिवस अगोदर आलो होतो आणि आतमधल्या देवाची शूटिंग घेतली आहे, जेणेकरून सर्वांना पावणेश्वराचं दर्शन भेटेल. तेव्हा आपण पावणेश्वराचं दर्शन करूया. आणि देवाचं दर्शन झालेलं आहे, तर आता आपण गर्दीत जाऊया आणि गर्दीचं दर्शन म्हणजे आपल्या जत्रेचं दर्शन करूया. यामध्ये काय होतं की दुकानं म्हणजे भरपूर असतात आणि गर्दी देखील भरपूर असते. काय म्हणावं, चला जाऊया आता आपण सरळ आता तिकडे सरळ जाऊया, तिकडे इकडे नंतर जाऊया आपण. बघा जत्रेचा आपण पेट्रोल व्ह्यू घेतलेला आहे, आता आपल्याला जायचं आहे पुढं. आणि जर आपण बघितलं आता मंदिर परिसर आहे आणि मंदिर परिसरासोबत अनेक भाविक भक्त दर्शनाला येतात आणि आता जत्रेला देखील येत असतात. आणि इथं बघा, इथे बाबा लोकांचं बघा काय टीका लावणे चालू आहे. हा हा <laughs> ओके, चला आता आपल्याला काही प्रेक्षकांचे म्हणजे प्रेक्षकच म्हणावं लागेल त्यांना, कारण कधी ना कधी आपले व्हिडिओ बघतीलच. इथं बघा लव जत्रा म्हटले की तिथं आपलं तोंड गोड झालं पाहिजे. आणि इथे बघा आपण आता मिठाईचं जे दुकान आहे ना त्या रांगेत आपण चाललो. आपण विविध प्रकारचे खाजे आहेत. आता काय म्हणायचं की लाल खाजा, काला खाजा वगैरे काय विविध प्रकारचे खाजे असतात. काय मिठाईवाल्यांचं काही सांगू शकत नाही. एक आपण जर बघितलं तर बाजूला बघा नुसती मिठाई दुकान आहेत, लांबच लांब मिठाईचे दुकान आपल्याला दिसतात. तिथं बघा किती जरी नजर पोहोचले तरी कमीच आहे, जत्राच फार अशी मोठी आहे. आणि तिकडे पाहिलं तिकडे सर्व खेळणी. आपण चला जाऊया, पण एक एक दुकान पाहूया. जत्रेमध्ये आपण फिरतोय आणि आता पाहिलं तर आपल्या समोर प्रचंड गर्दीचा असा आपण सामना करतोय. हा नमस्कार मित्रांनो, बघा आपण आता मंचुरियनच्या स्टॉल आलो आणि इथे बघा गुलाबजाम आहेत. गुलाबजाम कसे आहेत?
20 का दो.
20 का दो. आणि मंचुरियन?
20 का.
ओके. आपल्या थंडावा देण्यासाठी इथे ऊसाचा रस आणि ते मस्त गरम गरम अशी भजी तळली जाते. वडापावचा स्टॉल आहे भाईचा. हे का बनवतात? चासणी, साखर, साखर बरोबर, म्हणजे साखरेचा पाक. हा ओके ओके. बघा इथं भोंगे दिसतात जत्रेमध्ये, म्हणजे जोरदार असं वाजवलं जातं, त्याच्यावरून वाटतंय की जत्रा आहे म्हणून.
काही आपणास अशी दृश्य दिसतील की जी तुम्हाला आवडतील, ती म्हणजे अशी की तुमचं लहानपण देखील जागं होईल. आता आपण जत्रा फिरतोय, बघा मिठाई कुठे ना कुठे मिळतच आहे. मी पण जाताना मिठाई घेऊन जाणार आहे. इथे नुसती खेळणे आहेत बघा, लहान मुलांचे खेळणे, भांडी वगैरे, आणि छान अशी काय मुलांसाठी खेळणे घेत आहे बघा. असे कोण ना कोण भेटतात आणि बरं वाटतं विचारपूस केल्यानंतर. थोडा उंच करतो म्हणजे गर्दी किती आहे तुम्हाला समजेल. बापरे, एवढी गर्दी, तेवढीच दुकान आणि तेवढीच गर्दी. आणि ते आता आपण अशा ठिकाणी आलो जिथे बघा घर सजावटीचं साहित्य, आपले तोरण वगैरे आहे. इथे लेडीज स्पेशल पर्स वगैरे, आणि मेन म्हणजे पर्स दुकान पाहिजे जत्रेमध्ये, त्याशिवाय जत्रा ही अपूर्ण आहे. बघा तुम्हाला तुमचं लहानपण एकदम जागं झालं असेल. इथे बघा बर्फ गोळा बनवतो आणि इथे तुम्ही काय बनवताय? क्या बना रहा है?
गोला, नींबू पानी गोला.
लिंबू पाणी गोला. नमस्कार मित्रा, आपण जत्रा फिरत असताना बघा एक अशी गोष्ट भेटली की तुमचं खरोखर बालपण ताजं होईल. ते म्हणजे याला काय म्हणतात? सोनपापडी मिठाई. सोनपापडी मिठाई आपण कधी कधी त्याला मेवा म्हणायचो किंवा काही ठिकाणी अनारकली म्हणतात वगैरे. तर असं आपण बघितलं ते बघा, ही काय सोनपापडी मिठाई काय?
हा बाबा.
एक कशी आहे? 20 रुपये. बघा 20 रुपयाला आहे इथं. आणि इथं माणसं देखील न्यायला आलेत. आणि आजच्या बघाल का आम्हाला?
आम्ही न्यायला ना, आम्ही तुम्हाला बघायला आलो.
अरे वा, कोणतरी माझा फॅन झालेला आहे.
फॅन म्हणजे मी तुम्हाला तिथं बघितलं नाचताना.
असं आहे काय? ओके ओके, धन्यवाद भाई.
धन्यवाद. तुम्ही कुठे? युट्यूबचं नाव काय तुमच्या?
युट्यूबचं नाव Sagar Patil vlog.
Sagar Patil blog follow करा, फॉलो.
हो हो हो. आता आपण जत्रा फिरत फिरत आपण पाळणा सेक्शन आलो आहोत. जत्रेमध्ये पाळणा पाहिजे, कारण तो पाळणा म्हणजे जत्रेचा अविभाज्य भाग आहे. असे म्हटलं जाते की बाबा जत्रा आहे, अरे पण पाळण्यात का, ही पहिली विचारसरणी केली जाते, कारण गावच्या जत्रेमध्ये पाळणं पाहिजेत. तर आता आपण पाळणा सेक्शनचा थोडा रिव्ह्यू घेऊया आणि नंतर पुढे जाऊया.
पाळण्याचं सेक्शन तर फिरतच आहोत आपण, बघितलं प्रचंड गर्दी आहे, कारण प्रत्येकाचा आवडीचा विषय असतो. आणि विशेष म्हणजे आणखी गोष्ट आवडीची असते ती म्हणजे बघा खट्टा मिठा छान अशी बघा बोर आहेत, दानबोर आहेत, बारीक बोर आहेत, कैरी आहे. ही लाल कैरी कशी काय? नाही लाल कैरी आहे का ही? हा ही बघा लाल कैरी आणि स्टार फ्रूट इथे आहे बघा. हा हा फिरूया आपण आता पाळणा सेक्शन मध्येच फिरतोय. गमती जमती दिसली की आपण थांबायचं. जशी जशी संध्याकाळ होते तशी गर्दी ही वाढत जाते. मी गेल्या वर्षी देखील आलो होतो, गेल्या वर्षी मी जरा आणखी उशीर आलो होता, त्यावेळी मी लवकर आलो, अर्धा तास 6:30 आलो. जत्रेमध्ये नेहमीच आपण पाहतो, आता आपण सर्व ॲक्टिव्हिटीज पाहिल्यात. आणि इथे बघा आपले बंदूक आहे, इथे बाजूला गेम्स आहेत बघा, रिंगचा गेम आहे, रिंगचे गेम असलेच पाहिजे. प्रचंड गर्दी अशी खेळायला. गावची जत्रा म्हटलं की गावातली माणसं, आजूबाजूच्या गावातली माणसं. ते वडापाव आहे.
या वडापाव गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
अरे वा वा, अशी आपल्याला हाक जर ऐकायला भेटली ना की समजा की तिथे वडापाव मिळतो आणि एकदम प्रेमळ माणसाचा वडापाव आहे.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
हो आलो, नमस्कार.
मस्त आहे ना जत्रा? कशी
मस्त आहे जत्रा, एकदम आवडली आपल्याला, म्हणून गेल्या वर्षी देखील आलो तर यंदा पण आलो.
वा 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 वा. दर्शन घेतलं?
हो दर्शन घेतलं. तर मित्र हो, आपण पालना सेक्शन फिरलो, आता पालना सेक्शनच्या बाहेर आलोय आणि गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या जत्रेचा फार मोठा अनुभव भेटला. त्याचं मुख्य कारण असं आहे की यंदा कशी जरा माहिती होती म्हणजे कुठं जास्त दुकान आहे. आणि दुसरं
अंकल कौन सा ब्लॉगिंग है? कौन सा ब्लॉगिंग है?
युट्यूबवर आहे.
यूट्यूब पर कौन सा नाम क्या है?
नाव काय आहे? नाही नाव विचार काय, नाव काय आहे? Sagar Patil vlog.
Okay
okay, काय नाश्ता करतो काय?
काय नाही आता मस्ती.
हा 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 मस्त. जत्रेचा रिव्ह्यू घेतच आहोत. आता बघा इथे दागिन्यांचं दुकान आहे आणि जर आपण पुढे गेलो इथे पुढे पुढे हा शब्द जास्तच आहे, कारण आपल्या पुढेच जायचं आहे, मागे यायचं नाहीये, पुढेच जायचं आहे. बघूया बघा आता आपण इथे जर बघितलं तर बघा एक वडील आहे, त्याच्या मुलांना घेऊन आलेले तिथे. मेला अच्छा लगा, पसंत है तुझे? मित्र जत्रेमध्ये आताच आपण सीन पाहिला की एक वडील आपल्या मुलाला खांद्यावर घेऊन जत्रा फिरत आहे. खरोखर सांगतो की लहानपण आठवलेलं आहे. असाच आमचे वडील देखील लहानपणी आम्हाला खांद्यावर घेऊन जत्रा फिरवायचे, तसे देवळात दर्शनाला न्यायचे. गर्दी असली की खांद्यावर बसून सांगायचे बघा देव दिसला दिसला. परंतु तेव्हा एक गोष्ट समजत नव्हती की आपण देवळात तर देव पाहत नाही, तर आपण ज्याच्या खांद्यावर बसलो ना तो आपला खरा देव आहे. आता त्या गोष्टीची आता जाण व्हायला लागलेली आहे. असू द्या, उशिरा का होईना पण जाणवायला लागले. तर तुम्हाला देखील सांगतो की आपल्या आई वडिलांना विसरू नका. आपण एवढी जत्रा फिरतोय आणि आपणास आता बघा पुरुषांचं हक्काचं दुकान ते म्हणजे आपल्या गॉगलचं. हे गॉगलचं दुकान पाहिजे तिथे, प्रत्येक जत्रेत पाहिजे.
म्हणजे प्रत्येकजण त्याचा मस्त असा असतो की बघा, तुम्हाला देखील तुमचे जत्रेतील दिवस आठवतील आणि ही माझा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच तुमच्या गावची म्हणा किंवा कुठली म्हणा जत्रा अटेंड नक्कीच करणार. आपण चालत चालत रिव्ह्यू घेऊ, म्हणजे कसं आहे की आपणास पटकन जाता येईल, कारण गर्दी वाढते आणि स्पीच द्यायला जमणार नाही. कारण कसं आहे, दुकानासमोर ग्राहकांची गर्दी आहे, त्यामुळे दुकानदार देखील वैतागलेला नाही पाहिजे आणि दिवसभर तो वैतागलाच असेल असं वाटतं मला. आता आपण गर्दीच्या एका सेक्शनमधून आपण आता दुसऱ्या भागात आता आपण म्हणजे आपण प्रस्थान करतोय. आता काय काय अजून पाहायला मिळेल. गेल्या वर्षी आपण अगोदर इकडे आलो होतो, आपण यावेळी आपण काय केलं तिकडं नंतर म्हणजे अगोदर गेलो होतो. आता मुख्य कारण असं आहे की तिकडे नंतर गर्दी जास्त होते, त्याच्यामुळे व्यवस्थित शूटिंग करायला भेटत नाही. तेव्हा आपण आता इकडच्या भागात मार्गक्रमण करूया. ते नेहमीच एक आवडीची गोष्ट ती म्हणजे बघा, ऑइल फ्री आपली जी शेंगा असतात, भुईमुग म्हणजे मुंगफली, आणि ते विकायला बघा आपले काय बेल आहे, हा धोत्र्याचं फळ ना, हा हा बघा हा धोत्र्याचं फळ आहे आणि ही आपली बेल आहे. काय पपर घेतलास काय? काय जत्रेमध्ये फिरताय? भारी वाटे जत्रा. बघा लिंबू सरबतवाला. हे काय इकडले पानं आहेत, पुदिना काय? बघा या सेक्शनला एवढी गर्दी नाहीये. गेल्या वर्षी मी या सेक्शनला का फिरलो तर गर्दीत नाही तर इथं अगोदर शूट करूया. आजकाल जत्रेमध्ये वडापावच्या बरोबर म्हणजे वडापाव आपला इंडियन स्नॅक्स आणि त्याच्याबरोबर आपला इटालियन स्नॅक्स म्हणजे काय असतो की पिझ्झा असतो, पिझ्झा देखील मिळत असतो. <laughs> वाव, आपला वडापाववाला बघा एकदम सेलिब्रिटी वडापाववाला, एक नंबर महाराष्ट्रीयन वडापाव. आणि पुढे पुढे चाललो आता, इथे सर्व जास्त खाऊचे स्टॉल दिसतात. इथे मित्र वर्ग वगैरे नाश्ता वगैरे करतो. जय श्रीराम. आणि जर आपला पाहिलं तर बघा गेल्या वर्षी देखील ही गाडी आपल्याला भेटली होती आणि आता देखील भेटलेली आहे. <laughs> नेहमीच म्हणजे कसं गेल्या वर्षी एखाद्या पाहुणा आपल्याला ओळखीचा भेटलेला आहे. आता मंदिर परिसर बघा, हा मंदिर परिसर, मंदिर परिसरातली हा बाजार आहे. ते काहीतरी वेगळं आहे. ए क्या रे इथे काकडी, परवल काकडी काय? बघा ही परवल काकडी मी देखील पहिल्यांदाच बघतो, म्हणजे अगोदर बघलेलं आहे पण आज मला माहिती पडलं की याला परवल काकडी म्हणतात होते. आता आपण मंदिर परिसरात फिरतो आणि पुढे पुढे जातो. आपल्याला आता पुढेच म्हणावं लागेल, आपल्या पाठीमागे यायचं नाहीये, पुढेच जायचं आहे. तर भरपूर अशी जत्रा भरलेली आहे. आज ही जत्रा दाखवण्याचं उद्दिष्ट असं आहे की प्रत्येकाला जत्रेची मजा मिळावी आणि प्रत्येकाने म्हणजे जे कोणी जत्रेला आले नाही त्यांना जत्रेची मजा मिळेल. आणि तुमच्या गावात म्हणजे स्वतःच्या म्हणजे तुम्ही आता बघत असाल तर तुमच्या गावात जर कुठे जत्रा असेल तर तुम्ही नक्कीच जत्रेचा आनंद घ्या.
बघा, आता आपण बघितलं तर सगळीकडे स्नॅक्स आहे. म्हणजे आता संध्याकाळची वेळ झाली, लोकांना भूक देखील लागलेली आहे. मला पण लागलेली आहे, परंतु काय आता उपवासामुळं वडापाव खाऊ शकत नाहीये. आणि जर तुम्हाला पाहिलं तर बघा, हा चोकोबारवाला पाहिजेच. वाव. मित्रांनो, आपण संपूर्ण जत्रा फिरलो आहे आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय भोलेनाथ, हर हर महादेव.